हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Marathi vlog आणि मी आहे पूजा. तर स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करते. तर सगळ्यात आधी सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर कसे आहात सर्वजण, मजेत ना? मजेतच असायला हवं. तर चला आजचा व्लॉग माझा असा असणार आहे की मी नागपंचमीची जी काही पूजा असते ती तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. अगदी साधी सिंपल पद्धतीने मी नागपंचमीची पूजा करत असते आणि भावासाठी उपवास पण धरायचा असतो, तर ते पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतेच की मी कशा पद्धतीने पूजा वगैरे मांडते. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर चला स्वामींचे नाव घेऊन व्हिडिओला सुरुवात करते.
सगळ्यात आधी आपल्याला ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे पाट घेतला आहे, पाटावरती स्वच्छ असं लाल कलरचं वस्त्र टाकून घेतलेलं आहे. नंतर असे चित्र असलेला कागद घ्यायचा आहे. बऱ्याच ठिकाणी हा नागपंचमीचा कागद मिळतो, महाराष्ट्रात तर मिळतोच, आणि जर नाही मिळाला तर तुम्ही कागदावर नागाचे चित्र काढून, अ, काढूनही त्याची पूजा करू शकता किंवा मग अजून काय करू शकता हे मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. तर हा का जो नागनरसोबाही म्हटलं जातं त्याला, तो मी अशा प्रकारे छान असा चिटकवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी रांगोळी काढून घेते, कारण प्रत्येक सणाला रांगोळीचे खूप महत्त्व आहे, कारण रांगोळीमुळे नकारात्मकता दूर होते व जी काही आपण पूजा मांडतो ती सुंदर व प्रसन्न अशी दिसत असते. त्यामुळे प्रत्येक सणाला दारापुढे, अ, किंवा मग जिथे आपण पूजा वगैरे मांडतो तिथे रांगोळी ही काढली पाहिजे. फक्त सणालाच नाही तर रोज सकाळी दारासमोर पण रांगोळी ही काढली गेलीच पाहिजे. त्याने काय होतं की नकारात्मक जी शक्ती असते ती दूर होते आणि पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये, सकारात्मकता आपल्या घरामध्येही पसरत असते. सगळ्यात आधी दीप प्रज्वलित करून घेत आहे, कारण की कोणतीही पूजाची जी सुरुवात असते ती करण्याआधी दीप प्रज्वलित करून, अ, घ्यायचा असतो. त्यामुळे मी ते आता आधी दीप प्रज्वलित करून घेत आहे. त्यानंतर इथे आघाडा आणि दुर्वांची ही माळ अशा पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. बाजारात मिळते पण मी ती घरीच तयार केलेली आहे. आणि त्यानंतर कापसाचे वस्त्र असे आपल्याला फोटोला लावून घ्यायचे आहे. तर, अ, हे सुद्धा आपण घरीच तयार करू शकतोय आणि बाजारात सुद्धा आपल्याला हे इझी अवेलेबल होऊन जातं. तर, अ, ह्या दोन गोष्टी खरंच खूप महत्त्वाच्या आहे या फोटोला लावण्यासाठी, तर त्या तुम्ही लावून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपले, अ, कोणत्याही, अ, पूजेची सुरुवात ही गणेश, अ, गणेश स्थापनेने करायची असते. तर त्यासाठी मी आधी गणेश स्थापना करून घेते. त्यासाठी मी इथे, अ, तांदूळ असे गोल करून घेतले. त्यानंतर गणेशजी तिथे स्थापन केलेले. त्यानंतर त्यांनाही कापसाचे वस्त्र आपल्याला, अ, घालायचे आहे. आणि नंतर एकवीस दुर्वांची जी जुडी तयार करून घ्यायची आहे ती पण आपल्याला गणेशजींना वाहून, अ, घ्यायची आहे. आणि आणि जी काही आपल्याकडे फुलं असतील ती फुलं वाहून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे सगळ्यात आधी गणेशजीची स्थापना करून घ्यायची आहे. त्यानंतर जो काही दिवा लावलेला आहे आपण तोही ठेवून घ्यायचा आहे. दिव्याला पण हळद कुंकू लावून फुलं वगैरे वाहून घ्यायची आहे. त्यानंतर मी अशा पद्धतीने साधी सिंपल अशी पूजा करत असते. त्यानंतर इथे आपल्याला प्रसाद म्हणून नैवेद्य म्हणून दूध साखरेचा नैवेद्य, लाह्या, परत गूळ आणि फुटाणे याचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. तर इथे मी तुम्हाला आवर्जून सांगेल की ह्याच म्हणजे नैवेद्याचं खूप महत्त्व आहे. दुसरं कोणताही नैवेद्य तुम्ही नाही दाखवलं तरी चालेल, पण ह्या तीन प्रकारचे नैवेद्य आपल्याला नरसिंहाच्या फोटोला किंवा देवांना दाखवायचे आहे. त्यानंतर पाणी ओवाळून घ्यायचं आहे, पाणी फिरवून घ्यायचं आहे त्या नैवेद्यांभोवती आणि अशा प्रकारे आपल्याला नैवेद्य हा दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर माझं जर काही चुकत असेल तर प्लीज कमेंट्समध्ये मला नक्की सांगा फ्रेंड्स. माझी अशा पद्धतीने साधी सिंपल पूजा असते. त्यानंतर गणेशजींना हळद कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायच्या आहे. दिव्यालाही मी इथे हळद कुंकू अक्षदा लावून घेतलेले आहे. त्यानंतर जो काही नरसिंहाचा फोटो आहे, जीवितीचा फोटो आहे, तर सगळ्या नागनरसोबा जे आहेत त्यांना सगळ्यांना आपल्याला इथे हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे आणि अक्षदासुद्धा आपल्याला इथे लावून घ्यायच्या आहे. त्यानंतर इथे मी अगरबत्ती लावून घेते आहे आणि प्रत्येक ठिकाणी ही ओवाळून घेणार घेणार आहे. जसे की गणपती बाप्पा, नरसिंहाचा फोटो, नैवेद्य यांच्यावरती सगळी अगरबत्तीने छान धूप दीप आपल्याला करायचा आहे. अगरबत्तीचा सुवास वगैरे घरामध्ये दरवळला पाहिजे, प्रसन्नतेचं वातावरण होतं अशामुळे, त्यामुळे धूप दीप हे तर केलंच पाहिजे. त्यानंतर माझ्याकडे फुलं नव्हते त्यामुळे मी एकच गुलाब मला मिळालं, त्यामुळे गुलाबाच्या पाकळ्या करून अशा पद्धतीने मी प्रत्येक नैवेद्यावर दिव्यावरती वगैरे ठेवलं आहे. तर चला आता ज्यांच्याकडे नरसिंहाचा फोटो वगैरे नाही आहे त्यांनी काय करायला हवं, तर तांदळाने अशा प्रकारे आपण नागाचं चित्र काढून घ्यायचं आहे. तर आता इथे मी मी नाग नागिन आणि त्यांचे दोन पिल्लं असे अशा पद्धतीने आपण तुम्ही नाग हे तांदळाच्या राशीने तयार करू शकता. जर तुम्हाला हा नाग नरसोबाचा फोटो जर नाही मिळाला तर तुम्ही अशा पद्धतीनेही नाग काढून त्यांचीही पूजा करू शकता. तर यावरही नंतर आपल्याला अक्षदा आणि हळद कुंकूचा ऑप्शन करून घ्यायचा आहे. तर आता इथे तुम्ही बघा मी नाग नागिन आणि त्यांचे दोन पिल्लं असे काढून घेतलेले आहे. त्यानंतर घरातले छोटे छोटे मोठ्यांनीही या देवाची नागनरसोबाची पूजा वगैरे आपल्याला करून घ्यायची आहे. तर कसं असतं ना फ्रेंड्स की महिलांना नागपंचमीची ही पूजा घरोघरी केली जाते. अगदी सा साधी सोपी अशी पूजा मांडणी असते. नाग आणि नागपंचमीला आपण आपल्या भावासाठी उपवास केला पाहिजे. ज्या महिला उपवास करत नसतील त्यांनीही आपल्या भावासाठी नक्की उपवास करायचा आहे. आजकाल वारुळं बघायला जास्त मिळत नाही, खेड्यात तरी मिळतात पण शहरात वारुळं बघायला मिळत नाही. त्यामुळे घरीच अशी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा मांडणी करू शकता.
आणि नागपंचमीची पूजा ही आवर्जून केली पाहिजे. त्याचे कारण म्हणजे नागपंचमीला पूजा केल्याने महादेव आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर करतात. आणि श्रावण महिन्यातील हा सण आहे आणि महादेव जे आहे ज्यां त्यांनी नाग हा आपल्या गळ्यात धारण केलेला आहे, त्यामुळे ही आपण नागपंचमीची पूजा केली पाहिजे. त्यानंतर नागनरसोबावरती म्हणजेच नागपंचमीचा जो काही कागद आहे त्यावरती जीविताची जीविती ही देवीचाही फोटो आहे आणि जीविती ही लहान मुलांची देवी मानली जाते. आपल्या लहान मुलांचे संरक्षण व्हावे, आपले लहान मुलं नेहमी सुखात समृद्धात राहावे, त्यांना चांगले आरोग्य मिळावे म्हणून ज्या देवी देवी ज्या दिव्याने आपण आरती केली केली ना त्याच दिव्याने आपण आपल्या लहान मुलांचेही औक्षण केले पाहिजे, त्यांना त्याच दिव्याने ओवाळून घेतले पाहिजे. बऱ्याच ठिकाणी कणकीच्या दिव्याने औक्षण केले जाते, पण मी या ठिकाणी आरतीच्याच दिव्याने औक्षण करत आहे.
तर झाली आहे माझी पूजा वगैरे करून आणि I hope तुम्हाला माझी पूजा जशी काही सिंपल पद्धतीने जी काही पूजा मांडणी आहे नागपंचमीची ती मी केली आहे. सो आवडली असेल तुम्हाला तर चॅनलला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि काही नवीन माहिती अजून तुम्हाला मिळाली असेल तर तेही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझी साधी सिंपल पूजा नागपंचमीची आवडली की नाही तेही सांगा. तर चला पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.